विदर्भातील रेल्वे विकासाला नवी गती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या नेतृत्वाखालील गतिशक्ती अभियान अंतर्गत अकोला विभागातील रेल्वे मार्गांसाठी महत्त्वपूर्ण निधी मंजूर झाला आहे. बडनेरा अकोला एकसष्ट पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश कोटी रुपये, बारा महिने. अकोला भुसावळ एकशे दोन कोटी रुपये, बारा महिने. या प्रकल्पांचे फायदे: सुरक्षित व गतिमान प्रवास. या फेन्सिंगमुळे पणामुळे रेल्वे मार्गाची सुरक्षा वाढेल. गाड्यांचा वेग: नव्या तंत्रज्ञानावर आधारित गाड्या एकशे पन्नास ते एकशे साठ किलोमीटर प्रतितास वेगाने धावू शकतील, ज्यामुळे प्रवासाचा वेळ कमी होईल. आर्थिक विकास: अकोला व वाशिम जिल्ह्यांतील प्रवाशांना, शेतकऱ्यांना बाजारपेठ मिळण्यास मदत होईल, तसेच उद्योगधंद्यांना चालना मिळेल. इतर चालू रेल्वे प्रकल्प: अकोला वर्धा सेक्शन तिसऱ्या व चौथ्या ट्रॅकचे काम सुरू आहे. अकोला वाशिम नांदेड सेक्शन सिंगल ट्रॅकचे डबलिंगचे काम हाती घेण्यात येत आहे, ज्यामुळे मराठवाडा व विदर्भाचा रेल्वे संपर्क बळकट होईल. खासदार माननीय अनुप संजय धोत्रे यांनी या ऐतिहासिक मंजुरीबद्दल केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
मी माननीय नरेंद्रजी मोदी व रेल्वेमंत्री माननीय अश्विनीजी वैष्णव यांचे विशेष आभार मानतो आहे. आपल्या रेल्वेकरिता, रेल्वेच्या प्रवासाकरिता गतिशक्ती अभियान अंतर्गत बडनेरा अकोला इथे रेल्वे फेन्सिंग बासष्ट कोटी रुपयाचं टेंडर निघालं आहे. यासोबतच अकोला भुसावळ या सेक्शनमध्ये एकशे दोन कोटीचं फेन्सिंगकरिता टेंडर निघालं आहे. जी आपल्या इथे वंदे भारतसारख्या ज्या रेल्वे चालू झाल्या आहेत, दुरंतोसारख्या ट्रेन्स चालू झाल्या आहेत, ह्या रेल्वेंचा प्रवास हा अधिक गतिमान व्हावा, जवळपास दीडशे ते एकशे साठ किलोमीटर प प्रति तास या गतीने ह्या रेल्वे चालावा याकरिता हे अभियान चालू आहे. येत्या बारा महिन्यामध्ये हे काम पूर्ण होऊन अकोला नागपूर, अकोला पुणे व अकोला मुंबई हा प्रवास अधिक गतिमान व्हावा याकरिता हे काम चालू आहे. यासोबतच आपल्या इथे जे भुसावळ अकोला आणि अकोला वर्धा या सेक्शनमध्ये तिसरा आणि चौथ्या ट्रॅकचं काम चालू आहे, यामुळेही आपला प्रवास अधिक गती गतिमान होणार आहे. आणि यासोबतच अकोला वाशिम, वाशिम नांदेड या सेक्शनमध्येही रेल्वे ट्रॅकचं सिंगल ट्रॅकचं डबलिंगमध्ये रूपांतर होणार आहे. या सगळ्या कामांच्या माध्यमातून आपला रेल्वेचा प्रवास हा अधिक जलद होणार आहे आणि अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा या भागामध्ये शेतमालाच्या भाव मिळण्यासाठी व नवीन उद्योग स्थापित होण्यासाठी एक चांगली चालना या कामाच्या माध्यमातून मिळेल.